नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी मुंबईतून आहे. साकीनाका या ठिकाणी भीषण आग लागलेली आहे. खाडी नंबर 3 गोडाऊनला ही भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मात्र आजूबाजूला झोपडपट्टी असल्यानं धोका जास्त आहे. आग विझवण्याचे सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. प्लास्टिकच्या गोदामाला ही भीषण आग लागली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. अधिक माहिती घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनायक, 6 गाड्या तिथे घटनास्थळी दाखल झाल्या, त्याचाच अर्थ ही खूप मोठ्या प्रमाणातली आग आहे. किती काळ विझवण्यासाठी लागेल, काय माहिती मिळतेय?
प्रज्ञा, लेवल 2 ची आग आहे. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण भाग जो आहे त्या भागामध्ये गोडाऊन्स आहेत. या गोडाऊनला ही आग लागलेली आहे आणि ही आग आता विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत सुरू आहेत. 6 गाड्या आहे. प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर याच्या आजूबाजूला जे आहे ते झोपडपट्टीचा परिसर आहे आणि त्यामुळे अग्निशामकाला मोठे प्रयत्न जे आहेत करावे लागत आहेत, कारण जर ही आग झोपडपट्टी परिसरात गेली तर मोठी पसरू शकते.
विनायक, आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. मात्र आपण बघतोय की आजूबाजूला झोपडपट्ट्या असल्यानं आग विझवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आग पसरता कामा नये, अन्यथा मोठा धोका निर्माण होऊ शकतो.